सर, आपण ट्रीटमेंट आता बघणारच आहोत. ट्रीटमेंटच्या अगोदर एक गोष्ट विचारणं राहिलं की मोडॅलिटी, कोणत्या पद्धतीनं ह्याचं संक्रमण होतं? म्हणजे H pylori आपण कोणासोबत बसल्याने H pylori होतो का किंवा काही दुसऱ्या मोडनं होतं का? नेमकं ट्रान्सफर आपल्या शरीरामध्ये, ते पण जठरामध्ये हा H pylori होतो कसं?
सो मेनली जसं फूड पॉयझनिंग आहे सर, काहीतरी खराब पाणी किंवा खाणं खाल्लं गेलं तर त्याच्यातनं H पायलोरीचं संक्रमण होतं. तर मोस्ट ऑफ the लोकांमध्ये लहानपणीच H pylori स्टमकमध्ये जाऊन बसतो, कारण कुठेतरी खाणं पिणं हे होतंच. त्याने लहानपणीपासूनच आपण जसं की म्हणतो ते एंडेमिक झालेलं आहे लिटरली, की स्टमकमध्ये जाऊन बसलेलं आहे, त्रास देतोच असं नाही, पण ओव्हर the time जर आपली इम्युनिटी कमी झाली, बाकीचे काही इरिटंट फॅक्टर्स इन्व्हॉल्व झाले, तर त्यावेळेस तो जरा ॲक्टिव्ह होऊन त्रास द्यायला चालू करतो. तसं आहे. बाकी थोडं पर्सन टू पर्सन इन्फेक्शनचे रिस्कसुद्धा असते. क्लोज फॅमिली मेंबर्समध्ये वगैरे हे थोडं अगदी ड्रॉपलेट इन्फेक्शनसारखंही होऊ शकतं. त्याची थोडीशी रिस्क कमी आहे, न टाळण्यासारखी आहे. कुणाला आहे कुणाला नाही हे माहीत नसल्या कारणाने तिथे पण स्वच्छ हँड हायजीन आणि स्वच्छ फूड, क्लीन फूड हे दोन जर पाळलं तर एच पायलोरीचं पाणी, तर H पायलोरीचं ट्रान्समिशन नक्की रोखता येतं.
आणि पाणी. ओके.